राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर 2024 ते 1 ऑक्टोबर या कालावधीत शासनाच्या निर्देशाप्रमाणे स्वच्छता ही सेवा हा स्वच्छता पंधरवाडा नाशिक महानगरपालिकेतर्फे विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. सदर स्वच्छता पंधरवाडा उपक्रमाचा समारोप मनपाच्या कालिदास कला मंदिर येथे स्वच्छता दिवस साजरा करून करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदना करून करण्यात आली. त्यानंतर मनपा अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, प्रदीप चौधरी, जितूभाई ठक्कर, हेमंत राठी, उपायुक्त अजित निकम, शहर अभियंता संजय अग्रवाल, संचालक डॉक्टर आवेश पलोड, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे, राजेश पंडित, निशिकांत पगारे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी मनपा मलनिसारण विभाग कार्यकारी अभियंता गणेश मेड यांनी सफाई कर भाई हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे भजन सादर केले. दिल्ली पब्लिक स्कूल यांनी घंटागाडीवर नाविन्यपूर्ण गीत सादर केले. सायक्लोन डान्स अकादमी यांनी प्लास्टिकची गंभीरता या विषयावर नृत्य सादर केले. प्रतीक शर्मा व समूह यांनी स्वच्छता विषयक पथनाट्य सादर केले. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभाग, पशुवैद्यकीय, गोदावरी संवर्धन कक्ष, मलनिसारण कंत्राटी सफाई कर्मचारी विभागातील उत्कृष्ट सफाई कर्मचारी यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले.
व आमच्या डिपार्टमेंटचे व इतर डिपार्टमेंट, ड्रेनेज डिपार्टमेंट असू दे, पशुवैद्यकीय असू दे, वैद्यकीय विभाग असू दे, नमस्कार करतो. स्वच्छता पंधरवडा हा जो कार्यक्रम, स्वच्छता ही सेवा, राज्य शासन, केंद्र शासनाने जो पंधरवडा सांगितलेला होता, तो निश्चितपणे नाशिक महापालिकेने सर्व डिपार्टमेंटसहित सर्व NGOsच्या माध्यमातून, पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आपण हा साजरा केलेला आहे व आज त्याचा सांगता समारोह आहे. ह्याच्यामध्ये विविध प्रकारचे आपण क्लिनलीनेस ड्राईव्ज घेतल्या, त्यानंतर शाळेंमधनं RR centres स्थापन करण्याचं हे केलेलं आहे. तसेच QCIच्या माध्यमातून आपल्याला बऱ्यापैकी IEC activity करता आलेली आहे. आज मी इथे आवर्जून सांगू शकतो की हा जो समोर सगळा कर्मचारी वर्ग जो बसलेला आहे, हा नवरात्रोत्सव असू दे, गणेशोत्सव असू दे, इलेक्शनचा पिरियड असू दे किंवा कुठलाही मोठा कार्यक्रम असू दे, ह्यांच्याशिवाय म्हणजे ड्रेनेज डिपार्टमेंटचे कर्मचारी, आमच्या डिपार्टमेंटचे कर्मचारी, पशुवैद्यकीयचे कर्मचारी ह्यांच्याशिवाय कुठलाही कार्यक्रम पार पडू शकत नाही. आणि आज या स्टेजवरनं मी आवर्जून सांगू इच्छितो की या कर्मचाऱ्यांमुळे नाशिकचा जो चेहरा मोहरा दिसतोय ते हे सर्व इतर बसलेले बांधव आणि बंधू भगिनी आहेत. आज ऑलरेडी कार्यक्रमाला थोडा वेळ झालेला आहे. मी माझे प्रास्ताविक इथे
कार्यक्रमाचे प्रास्ताविक घनकचरा व्यवस्थापन विभाग संचालक डॉक्टर आवेश पलोड यांनी केले. अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी स्वच्छता ही सेवा उपक्रम तसेच विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन योगेश कमोद यांनी केले, तर डॉक्टर प्रमोद सोनवणे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाचा समारोप केला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।